सर्वप्रथम आपण स्वागत करतोय भाजपा जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ स्वरूपाचं हे स्वागत राहील. प्रभाकर सावंत हे नेहमीच Kokanshahiच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. मोलाचं मार्गदर्शन त्यांचं सातत्याने आपल्याला लाभत असतं. प्रभाकर सावंत साहेब यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत केलं जात आहे. तदनंतर कुडाळच्या नगराध्यक्षा.
नमस्कार. Kokanshahiच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज आपण सर्व साईनाथ गावकर यांचे सगळी हितचिंतक, चाहते, शुभेच्छुक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात आहोत. व्यासपीठावर माझ्यासोबत उपस्थित असणाऱ्या आमच्या महायुतीच्या नगराध्यक्षा प्राजक्ताताई शिरवलकर, माझे सहकारी आणि जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस रणजितजी देसाई, आरोली देवस्थानचे आमचे सन्माननीय आमचे मार्गदर्शक जयवंतजी, व्यासपीठावर उपस्थित आमचे साधारणतः एक तीन दशकाहून जास्त काळ ज्यांची मैत्री आहे ते संजय यादवराव, आमचा मित्र आणि बऱ्याच दिवसांनी ज्याला आज मला ऐकायला ऐकायची संधी मिळाली आनंद, संजय वेंगुर्लेकर, आमचे तुळसकर, करलकर, रुपेश पप्या, समोर असणारे आमचे मार्गदर्शक सन्माननीय काका कुडाळकर, संजयजी, आमचे काका प्रशांत राणे, समोर बसलेली सगळीच मंडळी ही या ना त्या नात्याने मार्गदर्शक, सहकारी अशा सगळ्या स्वरूपात भेटणारी आहेत. सगळ्यांना माझा नमस्कार. खरं तर एक तीन वर्षाचा हा कालावधी आहे. तीन वर्षभरामध्ये साईनाथने उभं केलेलं हे Kokanshahiचं विश्व फार खूप दिवसाचा प्रवास असल्यासारखं खरं तर वाटतं. कारण एखाद्या चॅनलचा पत्रकारितेतला का तीन वर्षाचा कार्यकाल हा काही खूप मोठा असं म्हणता येणार नाही. पण ज्या पद्धतीने साईनाथ असेल, त्याचे सगळे सहकारी असतील, त्याच्या समोर असणाऱ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने केवळ sindhudurgaतच नव्हे तर पूर्ण कोकणभर इतक्या चांगल्या पद्धतीने विस्तारलाय की kokanshahi चॅनलला तीन नव्हे तर पाच दहा वर्ष इतका कालावधी लोटला असं वाटतं. आणि ज्याचा उल्लेख मगाशी आमचे मित्र रणजितजी देसाई यांनी केला की अत्यंत चांगल्या पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीची पत्रकारिता करण्याचा मानस घेऊन साईनाथ खरं तर यामध्ये उतरलेला आहे. मला आठवतं एक चार वर्षापूर्वी साईनाथ दुसऱ्या चॅनलला काम करत होता, चार साडेचार वर्षापूर्वी, आणि तेव्हा मी पण जिल्हा सरचिटणीस वगैरे अशा होतो. आणि माझा एक मूळ स्वभाव आहे की साधारणतः मुलाखती, प्रेसच्या मोठ्या बातम्या आणि अशा काही भानगडीत पडत नाही. तर त्यावेळी एकदा आमची भेट झालेली, साईनाथने माझी भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या तरी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मुलाखत घेतलेली आणि त्याने माझं कौतुक केलेलं की तुम्ही एकदम मुद्देशीर किंवा डॉट टू डॉट बोलता आणि त्यामुळे अशी मुलाखत घ्यायला मजा वाटते. आणि मी पण त्याला तेच म्हटलेलं की तू सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने समोरच्याला बोलता करतो. असं एक सात आठ मिनिटाचा एक वन टू वन झालेला आणि ती आठवण माझ्या लक्षामध्ये आहे. पुढे साईनाथने सगळ्याच नेत्यांच्या मुलाखती केल्या, केवळ sindhudurg जिल्ह्यातल्याच नव्हे तर त्या मुलाखतीतला जर हे बघितलं आपण, त्याचा सगळा गाभा बघितला किंवा त्या सगळ्याचं आपण बघितलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीने चांगली मांडणी, नेमकं त्यातून आपल्याला जे काही काढून घ्यायचं आहे ते कमीत कमी वेळामध्ये कसं घेता येईल अशा पद्धतीचं कौशल्य एक साईनाथकडे आहे आणि म्हणून त्याला चांगलं करिअर करिअर आहे, चांगलं भविष्य आहे. आणि त्याने सुद्धा या क्षेत्रामध्ये केवळ तिथल्या तिथे न राहता, म्हणजे मला एक विशेष त्याचं सांगायला आवडेल की लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, या सगळ्या निवडणुकीमध्ये इतर पत्रकारिता करणारी मंडळी आपल्याच इथल्या सगळ्या परिसरामध्ये त्याच नेत्यांच्या त्याच पक्षांच्या सगळ्या विषयांमध्ये अडकून होती. पण साईनाथने संपूर्ण कोकणाचा प्रवास केला. कधी त्याला विचारलं तर साध्या साध्या छोट्या इथल्या प्रत्येक पत्रकार पत्रकार परिषदेला तो उपस्थित आहे असं झालं नाही. त्यामुळे त्याचा जो एक ऑरा आहे, त्याचा जो एक आवाका आहे, ह्या सगळ्याची एक कल्पना आली. आणि त्याचं दुसरं कौतुक की त्याने एक चांगली मार्गदर्शक मंडळी सोबत बाळगलेली आहेत, चांगली मित्रमंडळी आहेत. म्हणजे मी विशेष उल्लेख करेल आमचा मित्र ऋषी देसाई, ज्याला आपण सगळेजण ओळखतो आणि ज्याचा या सगळ्या क्षेत्रामध्ये खूप अभ्यास आहे, ज्याचं लेखन चांगलं आहे, अशा चांगल्या मित्रांचा किंवा संजय यादवराव आहेत आमचे, अशा सगळ्या मित्रांचा मित्रांचं मार्गदर्शन घेण्याची, आपण जे काही करतो त्यामध्ये वेगळेपणा आणण्याचं त्याचं जे प्रयत्न आहे आणि त्याचं जे वय आहे, वय हा त्याचा एक चांगला फॅक्टर आहे. तर या सगळ्या माध्यमातून साईनाथना पुढच्या सगळ्या कालावधीमध्ये चांगलं भविष्य आहे. आणि मलाही असं वाटतं की आपलं रोजचं तेच तेच आहे अशा सगळ्या भानगडीत न पडता किंवा शॉर्ट टर्म काही विषय न करता साईनाथने थोडासा लांबचा विचार करावा. आणि मित्र त्याचे खूप चांगले आहेत, त्यांनी सगळ्यांशी नातेसंबंध मैत्री चांगल्या पद्धतीने जपलेली आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीची पत्रकारिता करावी. भारतीय जनता पार्टी असेल किंवा आम्ही सगळी मित्रमंडळी या क्षेत्रामध्ये आवड आहे, साहित्याची आवड आहे, कलेची आवड आहे, अशी सगळी मित्रमंडळी सोबत आहोत. त्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीचं त्याने काहीतरी करावं आणि त्याला आमचा सहयोग लाभावा अशी आमची इच्छा आहे. दुसरा एक विषय मी बहुतेक पत्रकारांच्या कार्यक्रमामध्ये किंवा पत्रकारांच्या गप चर्चांमध्ये मांडतो की आपली सगळी ही जी चॅनल वगैरे आहेत ही चॅनल आपली सगळी मराठीमध्ये आहेत, इथे सगळीकडे त्याचं सगळं प्रसरण होतं. पण जिल्ह्याभरातली साधारणतः लाख ते दीड लाख त्याच्यापेक्षाही जास्त मुलं आजकालची शिक्षणानिमित्त किंवा नोकरीनिमित्ताने बाहेर आहेत. त्यांचा sindhudurg जिल्ह्यातल्या या घटनांशी, sindhudurg जिल्ह्यातल्या सांस्कृतिक असेल, साहित्यिक असेल किंवा आणि कुठल्याही जो ट्रॅडिशनल पारंपरिक विषय आहे जो मुलांपर्यंत पोचला पाहिजे, अशा विषयांना त्यांचा स्पर्श होत नाही. जेमतेम घराकडे आल्यानंतर आपल्या आईवडिलांच्या संबंधाने जी काही कुठल्या देवस्थानाला जाणं असेल, कुठल्या चालीरीती असतील, खाण्यापिण्याच्या ज्या काही गोष्टी असतील, इतकंच मर्यादित त्यांचं विश्व झालेलं असतं. त्यामुळे माझा असा प्रयत्न आहे की आपण जे मराठीत करतो, आता उद्या काल आपण आम्ही गेलेलो कवठणीला, एक ती खापरोबाची जत्रा झाली, असं वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या काही जत्रा आहेत, वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या रूढी परंपरा सगळ्या आहेत, तर त्याचं कव्हरेज आपण जे मराठीत करतो ते सगळंच आपल्या मुलांपर्यंत किंवा पुढच्या पिढीपर्यंत त्या दीड लो दीड दोन लाख मुलांपर्यंत नक्कीच पोचत नाही. माझी सुद्धा दोन मुलं बाहेर आहेत, त्यामुळे मला अनुभव आहे की इथल्या काही गोष्टी पोचत नाही. तर माझी साईनाथ विनंती तुम्हा लोकांना अशी आहे, इथे ऋषी पण आहे, की तुम्ही लोकांनी असं केलं पाहिजे की तुमचंच हे कव्हरेज पण मोजकं दीड दोन मिनिटाचं त्याला इंग्रजी निवेदन असणारं इंग्रजीतलं एक बातमीपत्र एक सातत्याने तुमच्या चॅनलवरनं कुठेतरी प्रसारित झालं पाहिजे, त्याची चांगली हे झाली पाहिजे. मुलांना जेवढा संध्याकाळचा वेळ असतो ते जेवढे ब्रेकिंग किंवा छोट्याशा गोष्टी बघत असतात त्यामध्ये त्या गोष्टी गेल्या पाहिजेत. फारच गरज पडली तर तो डिटेलमध्ये जाऊन ते लोक बघतील. त्यामुळे दैनंदिन sindhudurg जिल्ह्यामध्ये जे काही तुम्ही आम्हाला दाखवता इथेच असलेल्या माणसांना, तर तेच एका वेगळ्या पद्धतीने त्यांच्या माध्यमातून, त्यांचं आज बोलीचालीचं किंवा माध्यम त्यांचं इंग्रजी झालेलं आहे, तर तसा एक प्रयत्न दिवसाकाठी चार पाच बातम्या, अगदी त्या राजकारणाच्या असाव्यात असं नाही, त्या इथलं काही सांस्कृतिक असेल, बाकी सगळं असेल किंवा डेव्हलपमेंट असेल, sindhudurg जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने आणि कशाच्या दृष्टीने जे काही चांगलं घडतं ते मुलांपर्यंत डे टू डे गेलं पाहिजे. अशा प्रकारचं एखादं छोटंसं बातमीपत्र इंग्रजीमधलं तुमच्या चॅनलने सुरुवात करावी. आणि मला वाटतं की कव्हरेज तेच आहे, एखादा फक्त त्याचं बातमीदार बघितलात किंवा एडिटिंग आणि ते बाकी सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, तर असं करणं सोपं आहे. असा एखादा प्रयोग करून बघावा, त्याची फार गरज आहे असं मला वाटतं. आणि असा काही प्रयत्न केला तर आम्ही सगळी मंडळी तुमच्यासोबत आहोत, त्यासाठी कुठल्याही गोष्टीची गरज पडली तर नक्कीच आम्ही त्यासाठी मदत करू. पुन्हा एकदा संजय यादव असतील किंवा आमचे ऋषी देसाई असतील, sindhudurg जिल्ह्यावर कोकणवर प्रेम करणारी मंडळी आहेत, मुद्दाम म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आली आहेत. पुढच्या उद्योजकांचा इकडे सन्मान झाला, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आजची संगीत बारी सुद्धा एका विशेष विषयावर अवलंबून आहे किंवा विशेष विषयाच्या अनुषंगाने आहे, तर त्या बारी संगीत या सगळ्या डबल बारीच्या दोन्ही सगळ्यात सहभागी लोकांना मी शुभेच्छा देतो. आपण सगळे उपस्थित राहिलात त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय भारत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.